आता इयत्ता पाचवी आणि आठवीचे शिष्यवृत्ती हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत, ते डाउनलोड कसे करायचे मोबाईल साहाय्याने या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या. या ठिकाणी फक्त puppssmsce.in एवढं टाईप करा किंवा याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. आता हे जे कालच याचं परिपत्रक आलेलं बघा, 17 जानेवारी 2025ला याचं परिपत्रक आलेलं आहे की हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. ते स्कूल लॉग इनला, आपल्या शाळा लॉग इनला ते उपलब्ध झालेले आहेत. तर याला या ठिकाणी शाळा लॉग इन हे जे ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करा. आणि प्रत्येकाला आपलं या ठिकाणी स्कूल लॉग इन माहीत आहे. आता UDISE code number टाका आणि पासवर्ड टाका. या ठिकाणी मी माझं सेव्ह आहे म्हणून या ठिकाणी मी याला क्लिक करतो. सेव्ह असलेलं या ठिकाणी मी घेतो. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसते बघा, सक्सेसफुली रजिस्टर स्टुडंट लिस्ट. या ठिकाणी बघा, फिफ्थ ऑल ॲडमिट कार्ड्स आणि एट ऑल ॲडमिट कार्ड, म्हणजे या ठिकाणी हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. बघा, आमच्या शाळेत पाचवा वर्ग आहे म्हणून याला या ठिकाणी क्लिक करतो. तुमचं जर आठव्या वर्गाची काढायचं असेल तर याला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी मी फिफ्थ ऑल ॲडमिट कार्डला या ठिकाणी मी क्लिक करतो. हे बघा, जसं आपण क्लिक करतो तसं आपल्या शाळेतील जेवढे काही विद्यार्थी बसलेले असतील तेवढे ते या ठिकाणी हॉल तिकीट येऊन जाते. बघा, तुम्ही पाहू शकता, हे सर्व आमचे शाळेतील विद्यार्थ्याचे हॉल तिकीट या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आणि खाली बघा, एक ऑप्शन आहे बघा, प्रिंट. हा जो ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला प्रिंट, खाली ऑप्शन आहे प्रिंट. प्रिंटला या ठिकाणी क्लिक करा. तर आपण मोबाईलवर करत आहोत म्हणून या ठिकाणी मी काय करतो बघा, आपण हे मोबाईलवर करत आहोत म्हणून या ठिकाणी हे तीन डॉट दिसतात बघा, या तीन डॉटला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि सेव्ह ॲज PDF हा ऑप्शन येतो बघा. सेव्ह ॲज PDFला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी तुम्ही नाव बदलू शकता आणि या ठिकाणी सेव्ह ऑप्शन दिसतं बघा, सेव्हला या ठिकाणी क्लिक करा. जेवढे आपल्या शाळेतील विद्यार्थी शिष्यवृत्तीला बसले त्याचं सर्वांचे या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड होऊन जातात. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.